आंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत सातत्याने अवैध धंद्यांचे पेव फुटले आहे. विशेषतः अंधेरी येथील शास्त्रीनगर इन्फिनिटी मॉलजवळील के एल वालावलकर मार्गावर फेज डी या ठिकाणी रात्रीपासून सकाळी आठ वाजेपर्यंत हुक्का पार्लर खुलेआम सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यभर हुक्का पार्लरवर बंदीचे स्पष्ट आदेश दिले असतानाही मुंबईत काही पोलीस अधिकाऱ्यांच्या कथित मिलीभगतीमुळे हे अवैध धंदे निर्भयपणे सुरू आहेत. या पार्लरमध्ये अल्पवयीन मुलामुलींना प्रवेश दिला जात असून त्यांना डुप्लिकेट दारू व मादक पदार्थांच्या नशेत अडकवून लैंगिक शोषणास सामोरे जावे लागते, असा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. आम्ही पोलिसांना हप्ता देतो, आमच्यावर कोणी काही कारवाई करू शकत नाही, असे खुलेआम बोलणारे पार्लर चालक पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. या पार्श्वभूमीवर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर चौकशी करून तात्काळ कठोर कारवाई करावी आणि अंधेरीतील अवैध हुक्का पार्लर कायमचे बंद करावेत, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.
पण अध्यक्ष महोदय, आपण हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ पाहता दोन हजार अठरा साली हुक्का पार्लरवर बंदी आणली, तो कायदा आपण केला. आता त्या कायद्याला अधिक कडक करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आता ज्या ठिकाणी हुक्का पार्लर सापडेल त्या ठिकाणी आपण आता कॉग्निजेबल ऑफेन्स केला आहे, तीन वर्षापर्यंतची त्याची सजा केलेली आहे. पण याच्यामध्ये यापुढे काही सुधारणा करण्यात येतील. दुसऱ्यांदा जर ऑफेन्स त्या ठिकाणी सापडला तर सहा महिन्याकरता त्या उपहारगृहाचं किंवा ते जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्यांदा जर सापडला तर परमनंट रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्या ऑफेन्स करता त्या ठिकाणी जी सजा आहे ती नॉन बेलेबल कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल.